समरजीत गोपाळ मोरे हा विद्यार्थी MidBrain ॲक्टिवेशनचा कोर्स ज्याने कंप्लीट केलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याने डोळे बंद करून हा कोणता?
Red. Red.
Red, अगदी बरोबर आहे.
Golden.
बरोबर. हा कोर्स याने मे मध्ये पूर्ण केलेला आहे आणि आज हा विद्यार्थी कोणतंही कलर कार्ड खूप चांगल्या पद्धतीने ओळखून सांगतोय.
Brown.
Brown, okay, बरोबर आहे. हम्म, तर बघा त्याचे डोळे पूर्णपणे बंद आहेत आणि तो स्पर्श ज्ञानाने आणि आपल्या वासाने कोणतेही कार्ड Yellow, बरोबर, कार्ड ओळखून दाखवत आहे.
Yellow.
आज हे दाखवण्याचं कारण असं की अनेक विद्यार्थी अशा पद्धतीचं ब्लाइंडफोल्ड करत आहेत, त्यामुळे हे एक सायन्स आहे जे अनेक विद्यार्थ्यांना येत आहे.
Orange.
एकाला येत असेल तर ते चमत्कार म्हणू शकतो, पण अनेक विद्यार्थी जर करतायत तर अशा पद्धतीचा आपण विद्यार्थ्यांचा ब्रेन डेव्हलपमेंट करू शकतो.
Yellow.
त्यांचा sense of humour, six sense याला म्हण, बरोबर आहे, आपण घेऊ शकतो.
Green. Orange.
Orange, बरोबर आहे. याचं अँगल आणि हे सांग, कलर सांग.
Triangle.
Triangle आणि कलर कोणता?
Golden.
बरोबर. बघा.